विक्रोळी येथील पालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे सतरा वर्षीय निखिल चोरगे या मुलाचा मृत्यू झाल्याचा आरोप आहे. निखिलला ताप आल्याने उपचारासाठी त्याला रुग्णालयात आणण्यात आले होते. मात्र औषधे घेतल्यानंतर त्याला उलट्या झाल्या. त्यानंतर परत रुग्णालयात आणल्यावर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर निखिलच्या कुटुंबियांनी रुग्णालयातील मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत संताप व्यक्त केलाय. रुग्णालयाबाहेर मोठी गर्दी जमून कारवाईची मागणी केली जात आहे. माझ्या मुलाला फक्त ताप होता, पण रुग्णालयात औषध दिल्यानंतर त्याची तब्येत बिघडली असल्याचं मृताच्या वडिलांनी यावेळी सांगितलंय.
अहो, माझा मुलगा म्हणजे ताप येत होता आणि त्याच्यासाठी मग बायकोला माझ्या सांगितलं की मी आंबेडकरमध्ये घेऊन जा म्हटलं, नाहीतर ताप तापाची साथ आले जास्त, तर ॲडमिट केलं तर ॲडमिट करून घेऊ दे. तर ते काय केलं नाही, ॲडमिट ॲडमिट वगैरे काय केलं नाही, फक्त गोळ्या दिल्या, एक ड्रॉप छोटासा पाजला आणि घरी घेऊन गेले. तिथून मला फोन केला तर अं, बाबू जास्तच कसं तरी करायला लागलं म्हणून. मी कामावर होतो, कामावरून घरी गेलो तर खूपच परिस्थिती बेकार झाली होती. मग चाळीतली मुलं वगैरे आवाज दिला, सगळी मुलं धावली, सगळी खाली घेऊन आम्ही आलो. खाली घेऊन आलो की मग नंतर तिथं आणलं तर.
इथल्या डॉक्टरांचा हा प्रकार पहिल्यांदाच नाही. आज एका मुलाचा जीव गेला, उद्या अजून कुणाचाही जाऊ शकतो, अशी संतप्त प्रतिक्रिया देत येथील स्थानिक रहिवासी समाधान कोळेकर यांनी दिली आहे.
विशेष काय झालं माहिती आहे का, आमच्या इकडचा एक पंधरा वर्षाचा यंग मुलगा, तो दहावी अकरावीला शिकत असताना त्याला एक दोन तीन दिवसापासून ताप येत होता. त्याची आई त्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये आली आणि डॉक्टरला सांगितलं की साडे अकरा बाराच्या दरम्यान घेऊन आली आणि डॉक्टरला बोलली की हो माझ्या मुलाला ताप येतोय, राहून राहून ताप येतोय. तर डॉक्टर त्यांना काय बोलले की बाबा आमच्याकडे स्टाफ नाहीये, ब्लड चेक करायला स्टाफ नाहीये, परत आमच्याकडे बाबा तुम्हाला बेड अवेलेबल नाहीये आणि आमच्याकडे मॅन पॉवर नाहीये. तर ती आई बिचारी त्या पोराला घेऊन दोन गोळ्या दिल्या, काय ते त्याला गॅस झाला म्हणून त्या गोळ्या दिल्या, बिचारी घेऊन गेली, जेवायला दिला आणि त्या गोळ्या खाल्ल्या खाल्ल्या त्यांना रक्ताच्या उलट्या आल्या. आणि जेव्हा पेशंट इथं घेऊन आलो तेव्हा डॉक्टरने पेशंटला डायरेक्ट सांगितलं की पेशंट हा मृत्यू झाला म्हणून. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या हॉस्पिटलचा एवढा भोंगळ कारभार चालू आहे की इथं जिवंत माणूस परत जिवंत येत नाही, तो मरूनच येतो. ह्या डॉक्टर या हॉस्पिटलचा इतिहास आहे.
विक्रोळीतील या भोंगळ कारभारामुळे अजून किती लोकांचा बळी जाणार आणि अजून किती दिवस लाल फितीच्या कारभारात वैद्यकीय यंत्रणा अडकून राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.